नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवरती. तर आजच्या या भागामध्ये आपण छोट्या छोट्या सुंदर रोजच्यासाठी काढ काढता येणाऱ्या तीन रांगोळी काढणार आहोत. चला तर मग काढूयात. हे बघा, मी इथे एकाखाली एक लहान मोठ्या अशा चार लाईन काढून घेतल्यात आणि मी त्रिकोणाप्रमाणे इथे त्या लाईन जॉईंट करून घेत आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि वरच्या साईडला मी असे दोन गोलाकार काढून घेतलेले आहेत आणि त्याला व्यवस्थित आकार देऊन घेऊयात आपण इथे. हे बघा या पद्धतीने. आणि मी वरती असे तीन पानं काढणार आहे आणि त्यामध्ये व्हाईट रांगोळीने ते पानं आपण भरून घेऊयात. रोजच्या वापरासाठी उद्या एकादशी, आज एकादशी म्हणजेच, आणि शिवरात्र, असे लहान मोठ्या सणांसाठी आपण ह्या रांगोळी दारामध्ये काढू शकतो. तर हे बघा याप्रमाणे. आणि खालच्या साईडला पण मी असे दोन गोलचक्र काढून घेते, त्याला पण नीट आकार देऊन घेऊयात. आणि त्या चक्राच्या खालती आपल्याला हिरव्या रांगोळीने मी चार लाईन देऊन घेते छोट्या छोट्या. आणि जे वरती आपण दोन गोलाकार काढले होते त्याच्या साईडला पण अशा उभ्या लाईन देऊन घ्यायच्या आहेत दोन, आणि हिरव्या रांगोळीने असे दोन दोन डॉट्स तिथे आपण देऊन घेऊयात. हे बघा याप्रमाणे. आणि इथे मी असे छोटे छोटे दोन टिंब देऊन घेतलेत आणि वरच्या साईडला पण पानाच्या साईडने आपण असेच दोन छोटे छोटे टिंब देऊन घेऊयात. तर ही होती आजच्या भागातली पहिली रांगोळी. आवडली का तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. आणि तसेच चॅनलही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. व्हिडिओ व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. तर इथे बघा आपण दुसरी रांगोळी काढूयात. मी असे दोन पानं काढून घेतलेत आणि त्यामध्ये गुलाबी रांगोळीने रंग भरून घेते. दोन्ही पानामध्ये मी रंग भरून घेतलेत आणि मध्ये आपण असे एक चक्र काढून घेऊयात आणि त्यावरती आपल्याला अशा तीन फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आपण व्हाईट रांगोळी थोडीशी भरून घेऊयात. खालच्या साईडला पण असे एक चक्र काढून घेऊयात आपण, त्याला सुद्धा आपण नीट आकार देऊन घेऊयात तिथे इयरबड्सच्या सहाय्याने. आपल्याला नेहमी काढता येतील अशा ह्या छोट्या छोट्या रांगोळी आहेत. तुम्ही जरूर या रांगोळी पाहून काढू शकता. खूप सोप्या आणि सिंपल आहेत, खूप कमी कलर वापरता येतात. हे बघा, मी इथे तीन असे ठिपके देऊन घेतले होते आणि ब्रशच्या सहाय्याने वरच्या साईडला ओढून घेतलेत. आणि वर वरती आपण असं फुलांच्या मध्ये जे असतं ते काढून घेऊयात आणि खालच्या साईडला आपण अशा रेषा देऊन घेऊयात तीन. परागकण काढल्यासारखं वरती आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि खाली तीन रेषा देऊन त्याखाली डॉट्स देऊन घ्यायचे आहेत आणि मध्यंतरी सुद्धा एक डॉट्स द्यायचा आहे. इथे सुद्धा मी असे टिंब देऊन घेते छोटे छोटे. तर ही होती दुसरी रांगोळी. नक्कीच तुम्हाला आवडली असतील ह्या रांगोळी. तुम्ही काढू शकता तुमच्या दारामध्ये उद्या परवा. छोट्याशा ह्या रांगोळी खूप काही आपलं लक्ष वेधून घेत असतात, त्यासाठी तुम्ही सुद्धा रांगोळी काढा. हे बघा, इथे तिसरी रांगोळी काढत आहे. एकाखाली एक तीन आपण लाईन ओढून घेतल्यात आणि खालती असं चक्र काढून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित आकार देऊन घेऊयात इयरबड्सच्या सहाय्याने इथे. आणि वरती आपल्याला एक गोपद्म काढून घ्यायचं आहे. हे बघा, दोन्ही साईडनी आणि मध्यंतरी जॉईंट करून घ्यायचं आहे. गोपद्म खूप सोपं आहे. या पद्धतीने गोपद्म काढला तर लहान मोठी साईज होत नाही. अगोदर अर्ध्या अर्ध काढून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडनं अर्ध काढून पुन्हा ते जॉईंट करून घ्यायचं. या पद्धतीने काढल्यास लहान मोठं चक्र होत नाही ते. आणि वरती अशा तीन लाईन देऊन त्यावरती दोन डॉट्स दिलेत आणि गोपद्माच्या मध्ये सुद्धा मी गुलाबी रांगोळीने दोन डॉट्स देऊन घेते आणि त्याच्या साईडने अशा तीन तीन लाईन ओढून घ्यायच्या आहेत आपल्याला लहान मोठ्या आकाराच्या. दोन्ही साईडने सेम लाईन ओढायच्यात अशा. हे बघा या पद्धतीने. आणि गोपद्म तर ऑरेंज कलरच्या रांगोळीने पण मी असे डॉट्स दिलेत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.